मोदीजींनी जी सभा आहे ती त्या महिन्याच्या तीस तारखेला आहे उद्यापासून संपूर्ण सगळं लेवलिंग, लेवलिंग तर ऑलरेडी लेवल आहेत जिथे जिथे जे जे काय पण करावं लागेल ते कशीपणे केले जाईल काही दोन तीन पोल शिफ्ट करायचे आहेत आणि त्या व्यतिरिक्त जे संपूर्ण मंडप आपण उभं करणार आहे या ठिकाणी तो साधारण त्याची कॅपॅसिटी एकाच्या आसपास असणारे ते संपूर्ण नियोजनसाठी आज संध्याकाळी मी बसतोय पण अशी हे मागच्या वेळेस जेव्हा जेव्हा आम्ही सभा घेतली ती सातारला तर यावेळेस सगळ्यांचं म्हणणं पडलं की आपण कराडमध्ये आपण कराडचं नियोजन केलं हे दोन मोठे शहर आहेत संपूर्ण या मतदारसंघातले सातारा आणि कराड कराड परिसरात त्या लगत असणारा जो पाटण त्यानंतर दक्षिण आणि उत्तर कराड आणि इकडनं पण बाकीचे पण येतील मागच्या वेळेस कसं होतं की लांब असल्यामुळं बरेचशा लोकांना लो पोचता येत नाही वेळेत पण तरी देखील संपूर्ण सहाच्या सहा मतदारसंघातून लोकां लोक या ठिकाणी उत्स्फूर्तपणे येतील आणि मोठी विराट सभा होईल